राजभवन परिसराजवळ बोट बुडाल्याची माहिती मिळतेय आणि या बोटीवरती दोन ते तीन लोक असल्याची देखील माहिती मिळतेय. Ganesh Thakur आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गणेश, शोधकार्य कुठवर आलंय, काय तपशील मिळतात?
रेश्मा, मुंबई पोलिसांनी नेव्हीच्या मदतीनं इथं शोधकार्य हेलिकॉप्टरच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आहे. अद्याप आता ते रेस्क्यू ऑपरेशन किंवा सर्च ऑपरेशन ज्याला म्हणतो ते सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलंय.
हम्म.
माहिती अशी आहे की शिवाजी महाराजांचं स्मारक जे तिथे होत आहे, त्या पुतळा पुतळा जे तिथे बनतोय त्याचं काम तिथे सुरू होतं आणि त्या कामाच्या वेळेस एक बोट तिथं काम, त्यामधील काही लोक काम करत होती, ती बोट बुडाली अशी माहिती जी आहे स्थानिकांनी प्रशासनाला दिली आणि त्या बोटीमध्ये दोन लोक होती आणि ते मिसिंग आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
ते बुडाले आहेत का ते स्विम करून शोरला आले आहेत ते माहित नाही अद्याप, पण ते मिसिंग असल्यामुळे शोधकार्य इथं या परिसरामध्ये करण्यात आला होता.
हम्म.
सकाळची ही घटना आहे.
हम्म.
मुंबई पोलिसांच्या काही मर्यादा असतात, कारण काय त्या सीमेपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा सर्च ऑपरेशनचे पूर्ण एक मशिनरी नसल्यामुळे नेव्हीची मदत घेण्यात आली.
हम्म.
नेव्हीच्या हेलिकॉप्टरनं इथं आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की शोधकार्य सुरू आहे. अद्याप या दोन्ही व्यक्तींबद्दल माहिती मिळाली नाहीये.
हो.
ते कुठे आहेत, ते स्विम करून शोरला आले आहेत का याबद्दल अद्याप माहिती नाहीये, पण थोड्या वेळानंतर पुन्हा शोधकार्य सुरू होईल आणि बोट जी बुडाली आहे त्यालाही शोधण्यात अद्याप यश नाही मिळालंय, पण शोधकार्य पुन्हा सुरू करण्यात येणार आहे आणि काही डायव्हर जे आहेत त्यांना घेऊन तिथं पुन्हा एकदा जे आहे शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे.
हम्म हम्म. नक्कीच
रेश्मा.
नक्कीच गणेश, तू या शोधकार्यावरती नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.